2 तास झालं माझं माझं चालू आहे. आवराचा पत्ता नाही ना काय नाही. निगडी पुरगी. हो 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 हो. काय करायला लागले तू इथं बसून?
मी काम लागले तुला खायला.
हा, मला खायला काम करते. सरक बाजूला. उठा रेटा उठा रेटा निसता. कुठं चालली तू?
मी
का बरं मला नेत नाही?
डोक्याला ताप दिलाय तू.
का बरं नेत नाही मला? एकटे जाणार आहे का?
हा.
हे करून देते माझा माझा ड्रेस.
नाही.
नाही करून तुला नेणारच नाही मी, बस. आणि इकडे ये. बापलेक सारखेच 2 तास झाला आवरते तर. का मारली तू आता मला?
आवराव कराव तुझे आवरले पाठच जायचं म्हणल्यावर आनंदात. आमचा आवराव नाही तसंच जाऊ आम्ही.
2 तास लावा आवराला. भाटच म्हणा अजून.
झोपलेली का नाही काय माहिती.
हा, झोपलीच नाही, रातभर झोपच आली नाही.
जाणार आहे म्हणून.
जाणार आहे म्हणून करून आवरा की चार तास केस तर कंगवा फिरू देत रे. टकलच पडाव.
तुलाच म्हणते नवरा टाकला, नवरा टाकला.
म्हणू द्या. <laughs> कसला टाइमपास करावा लागला हो.
हे टाइमपास आहे?
मग काय?
असा गंध लावायचा आहे मला.
हा, 12:30 वाजल्या तरी अजून पत्ता नाही. 10ची गाडी घालवली, 11ची घालवली, आता 12ची घालवली, आता एकची बी घालवा.
3च्या गाडीने न्यायचं आहे म्हणून आधी सांगितलं.
हा, 3च्या गाडीने न्यायचं आहे. आवरा, 12:30 वाजलं तर चला पटापटा. वैताग देऊ नका उगा.
पाणी पिऊ का?
नाही, पाणी प्यायचं नाही.
सरक. नाही, आणि त्या पाणी पण नवऱ्याला पिऊन द्यायचं नाही.
कसला टाइमपास चाललाय बिना कामाचा. आणि ही पोरगी एक. काय कपडे घाण होत नाहीत का? ए, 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 इकडे बघ. देतो नीट बस मांडे खाऊ. काय नाही. बास की आता, बास की.
केवढं पाणी पिली केवढं?
बस झाली की. एक घोट, एक घोट म्हणला होता ना?
हम्म.
एक घोट पाणी पिऊ का नको म्हणून.
पिऊ पण वाटलं गारले पाणी झाले. साधं पाणी पितो.
हो काय दिदूच गोंधळ. काय पळायला लागले हुशारी. तोडला का चप्पल? काय हा म्हणती?
तर मित्रांनो, आज आम्ही गावाला चाललोय. तर कुठं चाललोय ते तर तुम्हाला कळलं असेलच सगळं बघून. हे तर काय झोपले का नाही मला माहित नाही. मी झोपलेलो, सगळं आवरून झालंय आणि आम्ही चाललोय. कुठं चाललोय?
टाइमपास करताय नुसतं बिना कामाचा.
गोइंग टू
बाहेर.
बाहेर. आम्ही चाललोय सासरवाडीला. तू माहेरला तर मी सासरवाडीला जातो काय?
बर.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच अजूनही बाकीची पण व्हिडिओ आहे ती पण बघा.
आणि जे कोण नवीन ते सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
Bye bye.
Bye bye.